शेतकरी मित्र, आलं म्हणजेच अद्रक हे पीक अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये ह्याचं क्षेत्र दरवर्षी वाढत चाललेलं आहे आणि आल्याची मागणी वर्षानुवर्ष वाढत चाललेली आहे. एक मसाला पिकातील अत्यंत महत्त्वाचं मसाला पीक आहे आणि हे कंदवर्गीय असल्यामुळं मशागत हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण की आलं म्हणलं की ह्याच्या मुळ्या म्हणजेच कंद असतात. हे कंद जमिनीत मोठ्या प्रमाणात पसरण्यासाठी आणि भुसभुशीत जमीन असेल ही कंद लवकर पसरतात, चांगली पसरतात आणि चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीचे कंद आपल्याला मिळवण्यासाठी मशागतीला लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आल्या पिकासाठी मशागत कशी करावी, कोणत्या पद्धतीने करावी, जेणेकरून आल्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात चांगलं आणि चांगल्या क्वालिटीचं आलं आपल्याला घेता येईल, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आलं पिकाचं जर आपल्याला लागवड करायची असेल तर मशागत ही सगळ्यात व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने करणे गरजेचं आहे. मशागतीला आपल्याला सेंद्रिय खत आणि रासायनिक खत या दोन्ही गोष्टींचा, म्हणजे रासायनिक खत हे बेसल डोस म्हणून वापरायचं आहे आणि सेंद्रिय खताचा तर वापर करायचाच आहे. आलं पीक म्हणल्यानंतर सेंद्रिय खत आलं हे लक्षातच घ्या, कारण की आल्या पिकाला चांगलं आणि व्यवस्थित वाढीसाठी त्याचे कंद मोठे, चांगल्या क्वालिटीचे, दर्जेदार आणि त्याच्यातला जो नैसर्गिक तिखटपणा जो असतो ह्याची मागणी मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात असते. जगामध्ये भारतीय आल्याला मागणी ह्याच्यासाठीच आहे, कारण की आपले जमीन, पाणी, हवामान ह्या सगळ्या गोष्टी पोषक असल्यामुळं भारतीय आल्याची मागणी जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यासाठी ही चांगली सुवर्ण संधी पण आहे. म्हणून आपल्याला मशागत करत असताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यातलं आपण जेव्हा जमीन तयार करतो, जमीन तयार करताना सगळ्यात पहिल्यांदा पलटी नांगर मारणं गरजेचं आहे. पलटी नांगर मारल्यानंतर जी मोठी मोठी ढेकळं पडतात ती बारीक करणं आणि ती एकदम भुसभुशीत जमीन करून घेणं, यासाठी बरेच शेतकरी कुळवाची पाळी घालतात. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांकडं रोटावेटरची उपलब्धता चांगल्या होत असल्यामुळं शेतकरी रोटावेटर वापरतात. मग अशा वेळेला रोटावेटर जरी वापरत असले तरीसुद्धा एक किंवा दोन तरी रोटावेटर मारून जमिनीचा प्रत्येक कण न कण भुसभुशीत आणि मोकळा करणं गरजेचं आहे. जसं आपण मशागतीला पाहतो, मशागतीच्या वेळेस सेंद्रिय खतांची सुद्धा तेवढीच गरज आहे जेवढी आपण पाहतो रासायनिक खताला जेवढं महत्त्व देतो. रासायनिक खतं ही बाजूला राहिली तरी हरकत नाही, पण सेंद्रिय खत सुरुवातीला जमिनीमध्ये गेलंच पाहिजे. आता पाहिलं तर आपल्याला अजून वेळ आहे. ज्या शेतकऱ्यांचं आलं लावण्याची तयारी करत असतील त्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय खत सुद्धा कुठून उपलब्ध होत असेल तर त्याची सुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे जनावर आहेत त्या शेतकऱ्यांकडे शेणखताची उपलब्धता आहे तर एकरी कमीत कमी 2 टन शेणखताची गरज आहे कमीत कमी, आणि जास्तीत जास्त आपण 5 ते 6 टनापर्यंत शेणखत जमिनीत घालू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे शेणखताची उपलब्धता नाही आहे अशा शेतकऱ्यांनी कारखान्याचं जे प्रेसमड कंपोस्ट आहे त्या प्रेसमड कंपोस्टचा वापर एकरी 5 टनापासून ते 10 टनापर्यंत करावा. आणि ज्या शेतकऱ्यांकडे शेणखत आहे त्यांनी सुद्धा ॲडिशनल खत म्हणून प्रेसमड कंपोस्टचा वापर करावा. आणि जसं कारखान्याकडं बॉयलरची राखसुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते तर एका एकराला एक ट्रॉली म्हणजे साधारण 1 ते 2 टन बॉयलरची राख टाकणं गरजेचं आहे. बॉयलरच्या राखेमुळं कंद चांगले वाढतात, सुधारतात, मोठे होतात आणि त्याचा खूप मोठा फायदा होतो. म्हणून सेंद्रिय खताबरोबर बॉयलरची राख, बरेच शेतकऱ्यांकडं चूल असते, चुलीची राख सुद्धा तुम्ही गोळा करून शेतामध्ये आपल्याला जमीन तयार करत असाल शेतामध्ये पसरून टाकणं गरजेचं आहे. पण हे सेंद्रिय खत कधी आणि केव्हा वापरायचं, आणि सेंद्रिय खताबरोबर सुद्धा आपल्याला बेसल डोस म्हणून रासायनिक खताचा सुद्धा वापर करायचा आहे. रासायनिक खतांमध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट एकरी कमीत कमी 3 पोती, म्युरेट ऑफ पोटॅश 1 पोतं, फेरस सल्फेट 25 किलो, पावडर गंधक हे 25 किलोपर्यंत वापरलं पाहिजे. आणि ज्या रानाला मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे, कंदकुजीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो, अशा शेतकऱ्यांनी 40 किलोपर्यंत गंधक पावडर सुरुवातीला वापरणं आवश्यक आहे. सिलिकॉनसारखं खतसुद्धा मिळते, त्याच्या पोती 25 किलोपासून 40 किलोचे पोती उपलब्ध आहेत, त्यामुळे कमीत कमी 25 किलोची मात्रा देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने सेंद्रिय खत आणि रासायनिक खत बेसल डोस म्हणून ह्या सगळ्या खतांचा वापर आपल्याला कधी करायचा आहे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण पलटी नांगर मारून रान तयार करतो त्यानंतर रोटावेटर फिरवण्यापूर्वी हे सेंद्रिय खत आणि रासायनिक खत शेतात सगळं समप्रमाणात पसरून टाकायचं आणि मग नंतर रोटावेटर फिरवायचा. म्हणजे वरच्या स्तरामध्ये हे सेंद्रिय खत आणि रासायनिक खत मातीमध्ये एकजीव मिसळून घेणं खूपच गरजेचं आहे. आपण पाहतो आलं पिकाच्या बाबतीत नंतर नंतर पुढं आपण ज्यावेळेस पीक पाहतो, पाऊस काळ जास्त झाला तर कंदकूज लागते, निमॅटोडचा प्रॉब्लेम येतो. ह्या सगळ्या अडचणींवरती आपल्याला मात करून चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर मशागतीला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला लिंबोळी पेंड, गांडूळ खत अशी खतं जर उपलब्ध होत आहेत तर लिंबोळी पेंड एका एकराला कमीत कमी 200 किलो ते 500 किलो वापरणं गरजेचं आहे. काही भागामध्ये तंबाखूची भुकटी उपलब्ध होते, तर तंबाखूची भुकटीसुद्धा 200 किलो ते 500 किलो एका एकराला वापरणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला मशागतीच्याच वेळेस ही सेंद्रिय खतं आणि बेसल डोस म्हणून रासायनिक खताचा वापर केला तर वरच्या थरामध्ये राहतात आणि पुढे जाऊन आपल्याला जे बेड करायचे बेड हे कमीत कमी 1.5 फूट उंचीचे असणे गरजेचे आहे. ह्याचा खूप मोठा फायदा कंद वाढीसाठी आणि पिकांच्या वाढीसाठी खूप मोठा फायदा होतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, मशागतीच्या वेळेस ही सगळी खतं सुरुवातीला वापरणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला शेणखत सुद्धा उपलब्ध होत नाही, मळी खत सुद्धा उपलब्ध होत नाही. अशा शेतकऱ्यांसाठी त्या शेतकऱ्यांनी हिरवळीचं खत केलं पाहिजे. म्हणजे ताग आणि धेंचा, एकरी 40 किलो ताग, 25 किलो धेंचा पेरून फुलोऱ्यामध्ये आला की तो तिथल्या तिथं कापून काढून टाकायचा आणि हिरवळीचं खत करून घ्यायचं, आणि म्हणजे जेणेकरून आल्या पिकाची वाढ जोमाने आणि व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. सेंद्रिय खत अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं सुरुवातीला मशागतीच्या वेळेस सेंद्रिय खताचा वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्र, प्रत्येकाच्या जमिनी वेगवेगळ्या आहेत. काही जणांची हलकी जमीन आहे, काही जणांच्या काळ्या मातीच्या खोल काळ्या मातीच्या जमिनी आहेत, काही जणांच्या जमिनी काळ्या मातीच्या आहेत आणि त्या चिबड आहेत किंवा तिथं ओलावा टिकून राहतो, पाण्याचा निचरा कमी होतो. असे पण शेतकरी ज्यावेळेस आल्याची लागवड करतात अशा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणी येतात. अशा खास चिबडीच्या रानासाठी आल्या पिकाची लागवड कोणत्या पद्धतीने कशी करावी याचा आपला सेपरेट व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आपण नक्की पाहावा. चिबडीच्या रानाला आल्या पिकाची लागवड, त्याची निगा कशी राखायची या संदर्भात आपल्याला तो व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. शेणखताच्या बाबतीत सुद्धा जर पाहिलं तर शेणखत कोणत्या क्वालिटीचं कसं असावं, शेणखत हा विषय जो आहे ह्या विषयासंदर्भात सुद्धा आपला एक व्हिडिओ, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही सविस्तर पहा आणि त्या पद्धतीचं शेणखत जर आपण आल्या पिकाला वापरलं, शेणखत वापरत असाल तर नक्की शेणखत अशा क्वालिटीचं वापरा जे 90 ते 120 दिवसाच्या दरम्यानचं शेणखत असेल. असं शेणखत वापरलं नक्कीच आल्या पिकाला फायद्याचं ठरतं. दर्जेदार आलं, क्वालिटीचं आलं तयार करण्यासाठी आपल्याला हे या पद्धतीने सेंद्रिय खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रो, आपले आडी अडचणी प्रश्न असतील स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या नंबरवरती संपर्क करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा प्रत्येक अडचणीवरती समाधानकारक उत्तर दिले जाईल. मसाला पीक आल्या पिकासंदर्भात अधिक माहितीसाठी नेहमी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.